हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी स्टार्ट करत आहे लॉग व्हिडिओ. तर लॉग व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करत आहे की आज सकाळपासून मी किती काम केलेलं आहे. तर आज सकाळपासून मी 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. आता जवळजवळ वाजलेले आहेत 12:30. तर 12:30 वाजेपर्यंत आपण 2 ब्लाऊज तयार केलेले आहे शिवून. दोन्ही ब्लाऊज अस्तरचे ब्लाऊज आहेत. त्यापैकी हा ग्रीन कलरचा जो ब्लाऊज आहे तो खूप सुंदर असा कलर आहे त्या ब्लाऊजचा आणि त्यावरचं वर्कही खूप सुंदर आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि 36 इंचाचा ब्लाऊज आहे. उंची त्याची 14.5 इंच आहे आणि फ्रंटला प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला डीप असा राऊंड नेक आहे. तर इथे बघू शकता आपला हा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि बॅकला खूप डीप नेक असा शिवलेला आहे, कारण हा ब्लाऊज ज्यांचा आहे त्यांना असेच डीप नेक लागतात, म्हणजे डीप पण आणि ब्रॉड पण लागतात. तर ह्याची उंची जवळजवळ तयार उंची आहे 14.5 इंच आणि ह्याचा जो गळा आहे तो गळा ठेवलेला आहे 11 इंचाचा. खालच्या बाजूने तुम्ही बघितलं तर तुम्हाला समजूनच येईल की ह्याची जी पट्टी आहे, कमरेला जी पट्टी आपण म्हणतो ती पट्टी जवळजवळ आहे 2.75 ते 3 इंचाच्या आतमध्येच आहे. तर एवढा डीप हा नेक आहे आणि याची हा जो ब्लाऊज आहे त्याची ब्रॉडनेसही खूप आहे. जवळजवळ 3.5 इंचाच्या पुढे म्हणजे 3.75 इंच ब्रॉड हा नेक केलेला आहे. अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. त्यानंतर अजून एक मी ब्लाऊज स्टिच केला, तोही अस्तरचा ब्लाऊज आहे आणि फ्रंटला प्रिन्सेस कट आहे या पद्धतीचा आणि फ्रंटला व्ही नेक ठेवलेला आहे आणि बॅकला बोट नेक आहे. बोट नेक हा जास्तीत जास्त 3 इंचापर्यंत आहे, 3 ते 2.5 इंचापर्यंतच बोट नेक आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. सिवलेस ब्लाऊज आहे आणि 32 साईजचा आहे. उंची पण 13.5 इंच उंचीचा हा ब्लाऊज आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. अशा पद्धतीने हे दोन माझे अस्तरचे ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत 12:30 आणि त्यानंतर अजून एक ब्लाऊज मी स्टिच करायला घेतलेला आहे. तर तो ब्लाऊज खूपच सिंपल आहे, म्हणजे 4 टक्सचा आहे आणि पुढे मागे राऊंड नेक आहे. आणि आमच्याकडे तर आज पाऊस पडत आहे. पाऊस आज पडण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा पाऊस अजून गेलेलाच नाही. जवळजवळ नोव्हेंबर महिना पावसातच चाललेला आहे. तर सकाळपासूनच ढगाळ असं वातावरण झालेलं आहे, अंधार पडलेला आहे आणि पाऊस आता चालू झालेला आहे. तर यानंतर मग तो ब्लाऊज मी स्टिच करण्यासाठी घेतलेला आहे. फ्रंटला 4 टक्सचा ब्लाऊज आहे आणि बॅकला राऊंड नेक आहे.
सिंपल असा ब्लाऊज आहे आणि तोही आपला स्टिच करून मी घेणार आहे. आणि त्यानंतर अजून जे दोन ब्लाऊज कट केलेले आहेत तेही सेम मापाचे आहेत, तेही मला आज स्टिच करायचे आहेत. कारण हे जे ब्लाऊज ज्यांचे आहे ते तीन ब्लाऊज त्यांचे होते आणि ते त्यांना आज संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत, म्हणून त्यापैकी हा एक ब्लाऊज मी आता स्टिच करणार आहे. त्यातले दोन ब्लाऊज संध्याकाळपर्यंत स्टिच करून उद्यापर्यंत ते देण्यासाठी तयार करायचे आहेत. तर आता हा ब्लाऊज शिवून घेते आणि दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. तर चॅनेलवर आपल्या तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्लाऊज रिलेटेड तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती आपण लाईव्हही घेतो, त्यावर तुम्ही प्रश्न विचारू शकता लाईव्हमध्ये. तर अजूनही कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला आता आपण ब्लॉग व्हिडिओकडे वळूया. तर इथे बघा, दिवाळीची कामं उरकतच आली होती, म्हणजे उरकून झाली होती. भाऊबीजेच्या नंतर बरेचसे कपडे शिवायला आले होते आणि त्याचपैकीच हे काहीसे ब्लाऊज आहेत, ते आता मी स्टिच करून घेतलेले आहेत. आणि दिवाळी संपते ना संपते तोच आता लगनसराईची ऑर्डर्स यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जरा असं वाटतं की कामातून या बाहेर पडावं, पण काही बाहेर पडता येत नाही. एकामागून एक आता सण झाले तर त्यानंतर आता लग्नसराई चालू झालेली आहे आणि कस्टमरची गर्दी ही वाढत आहे आणि कामाचा व्यापही वाढत आहे. तर चला असू द्या, आपली रोजची कामं आहेत ती केलीच पाहिजेत. आणि इथे बघू शकता हा आपला ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे आणि आता दुपारचं जेवण उरकून घेते आणि जेवण उरकल्यानंतर बाकीचे जे दोन ब्लाऊज आहेत ते स्टिच करायचे आहेत आणि हुकलुकसाठी द्यायचे आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल जसं जसं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनेलला सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईबचं बटन दाबलं तर आपले काही पैसे जात नाही, त्यामुळे सबस्क्राईब करत चला आणि चॅनेलला सपोर्ट करत चला. तर बघू शकता आपला ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. साधा ब्लाऊज होता, सिंपल होता, पुढे मागे गोल नेक होता आणि फ्रंटला 4 टक्स होता. तर जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तासामध्ये हे असले ब्लाऊज स्टिच करून होतात. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ बघत राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.